नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. मंडळी, क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडलेले आहेत. म्हणजे कृषी मंत्री असताना ते नेहमी चर्चेत असायचे. एकदा शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन त्यांनी विधानं केली होती की शेतकरी कर्ज घेतात व त्या कर्जातून साखरपुडे, लग्न मोठ्या थाटामाटात करतात. त्यानंतर त्यांच्यावरती टीकेची जोड उठली गेली होती. त्यानंतर विधिमंडळामध्ये रमी खेळताना सुद्धा ते सापडले होते. त्यानंतर सुद्धा त्यांच्यावरती टीकेची जोड ही केली गेली होती. मात्र शेवटी त्यांचं पद हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बदलून टाकलं व त्यांना क्रीडा मंत्री हे पद देण्यात आलं. म्हणजे मिळालेल्या माहितीनुसार शासकीय कोट्यातील 10% सदनिका गैरव्यवहार प्रकरणातील त्यांना जवळजवळ 2 वर्षे तुरुंगवास व 10,000 रुपयांचा दंड अशी शिक्षा ठोठावण्यात आली होती आणि ही शिक्षा त्यांना कंटिन्यू पुढे ठोठावण्यात आलेली आहे अशी बातमी समोर आलेली आहे. त्यामुळे माणिकराव कोकाटे यांचं क्रीडा मंत्रीपद सुद्धा धोक्यात आले काय अशी चर्चा सध्या राज्यामध्ये सुरू आहे. यावरती अजितदादांनी देखील काही प्रतिक्रिया अजूनपर्यंत दिलेली नाही. ही शिक्षा नाशिक जिल्हा सत्र न्यायालयाने ठोठावलेली आहे व जिल्हा सत्र न्यायाधीश PM Badal यांनी ही शिक्षा पूर्णपणे त्यांना पुढे कंटिन्यू ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळे कोकाट्यांच्या अडचणीत पुन्हा एकदा वाढ झालेली असल्याचे चित्र दिसून येत आहेत. मात्र यावरती माणिकराव कोकाटे यांनी कोणतीही प्रतिक्रिया अजून मीडिया समोर दिलेली नाही. त्यामुळे ते आता यावरती काय प्रतिक्रिया देतील याकडे सर्वांचं लक्ष आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. पुन्हा एकदा धन्यवाद.